आपण फक्त भगवंत चिंतन करण्यासाठी आलोय. हो, भगवंत चिंतन करण्यासाठी आलोय. एक गाडी, बंगला, पप्या, गुटी, बंटी, सिटी, फ्रीज, कूलर, गॅस लायटर, बर्नर, शेगडी, हीटर बिटर, एअर, वाफे, जिंगळ्या, कांदे, गोण्या, बकरा, अंडे लाटणं, भळभट, बोकणी, उशी, तवा, संडास, बाथरूम, किचन, वाटा, बेडशीट, दिवाण, चमचा, वरगळ, उशी, गादी, टाक्या, नाळ्या, नुळ्या, खांड, खुंड, बोंबलं, सुट्टा, अंड, टरफल, गुजरवाण्या घरात सात जन्माच्या गोठी, वहिनी साहेब ते धक्का, दुई बजाड, गोष्ट, जुटी, डोंगर, सुखाचा कलर, शिक्षणाचा आहे भाऊ आणि बाई वाड्याव या. अरे तू झोपडीत राहतो आणि बाईला वाड्या बोलितो म्हणजे पागल आहे का काय? राहायला घरकुलाला हा अर्ज केला आणि बायला वाड्या बोलितो, काय माणूस आहे? बाई वाड्याची आवाजून घरकुल मंजूर होते, अजून तर असं काय करतो? नाही नाही, सगळं बास आहे बास. म्हणून तर आपल्याकडे माणूस मेले असं करतात बा. ती दाव्याची भाषण करणारी माणसं असतात ना, लय विचित्र महाराज. बरं दाव्यात नदीवर का म्हणता माहिती का? त्यांचे दुःखद निधन झाले. म्हणजे तर आनंदाच होत का? काय पेढे खाऊन मेले का ते? काय काही तर काय म्हणते दाव्यात, ते आपल्यातून जाऊन दहा दिवस झाले. अहो ते आपल्यातून गेलेच नाही, आपण नेले सुतळीनं बांधून. ते का गेले? ते ते पडेल होते उताने, तुम्ही उलटे बांधले. म्हणून तर आपल्याकडे माणूस मेले असं करतात पा. गंज उद्योग केले निघा, गंज गावाची वाट लावली निघा. तो मेलेला म्हणतो कस काय जाऊ, कस काय जाऊ, मडक्याला म्हणतो माय मागं कस काय जातो, मी नाही का पुढं? तो मला तू दिसला पाहिजे ना, मला मडक्यात धूर का गेलाय, धुरा धुरा पण इकडे तिकडे जाऊ नको. बरं ते दाव्याचे आलोच भाषण करण्याची मायकोर माणसं असतात ना, लई विचित्र महाराज. बरं ते जवळ माणसं बसले ना त्यांचं नाही बोलणार, लांबून आधी जवळच्याला प्राधान्य दे प्राधान्य द्यावा, मग लांबच्याला. दाव्याचं भाषण चालू होतं, बाबुराव नावाचा माणूस होता, तिची बायको मेलती आणि ती चप्पी करून बसेल होतं. भाषणाचे श्रद्धांजली चालू होत्या. आता यांना लांबून माणसाला तिची लाल करायची काही गरज होती का? जवळचेच घ्यायचे. यांना लगेच तिची लाल केली. ते आले, बरं ते आले त्यांना कोण मेला याचा तपास नाही. ते लाल केल्यामुळं मूडमध्ये आले. आले आणि माईकवर म्हणले बाबुराव जाऊन दहा दिवस झाले आणि बाबुरावचे आमचे फार कनिष्ठ संबंध आणि बाबुरावच्या कुटुंबावर फार डोंगर कोसळला. बाबुराव त्याच्याकच पाहत होता. बाबूराव म्हणला आता माय बायकोचं दावे म्हणून सोडलं तुला, नाही तर उचलून आपटला असताना आलाय का, मला बायको करायची, मी व्हॉट्सअपला टाकलं आणि तुम्हाला म्हणतो बाबूराव याला. माणसं भांबवलीत महाराज. ओ नामचिंतन करा, आई वडिलांची सेवा करा. अ विठाला विठाला
विठाला विठाला विठाला.
विठ्ठल.
हो चला, चिंता बिंता काय करायची नाही. आता अटॅकला दुसरं औषध इथं चालू आहे आपलं. तुम्ही काय चिंता करायची? अटॅकला दुसरं औषध, भांडणातून माघार घ्या, माघार घ्या. जे त्याच्यात जे मोटरसायकलवर तिघ जण चालले चालले तिघ जण, नाईन्टी मारली होती. तिकून ट्रॅक्टर आला आणि यांच्यावर थोडा गाळ उडाला. आता रस्तावाल्या म्हणल्यावर गाल उडणार बरं, हा त्यानं जाणून बुजून उडवला का नाही, यांची इज्जत गेली. हे बिन बापाची अवलाद हे, याने त्याला घोडा लावला, हसकाय गाळ उडवला, त्याच्या ठेवून दिली. तोही काही कच्चा नव्हता, टामी घेऊन उतारला तोही. लावण्यात आणल्या पंधरा वीस. हे उतारल्यावर म्हणले आयलं गुडघे नाही ना राहिले. माघार घ्यायला शिका. ए माघार. आणि शिक्षकानं कॉपी पकडली पायवर सरांच्या, सर परत करणार नाही, वाचला. भेट पेपर सुटले. हो तुला माहिती मी कोणचा आहे? तो म्हणला आपल्याला नाही माहिती बुवा. माघार घ्यायला शिका. आणि याच्यात जर तुम्ही माघार घेतली तर जय निश्चित. काय मध्ये तुमचं जय नाही, जय नाही. हा, एक मेलेल्या माणसाची राग नदीत टाकायची नाही, इथं चालू आहे आपलं. दोन, झाडं लावा. आणि तीन, पांढरे पिशी. अटॅकचं कारण सांगितलं. आणि चौथा मुद्दा सांगतो बसणाऱ्या माणसांना, गावातला कोणताही तरुण माणूस मेला की त्याचे अवयव काढून घ्यायचा. अजूनही किडनी नाही म्हणून बरेचसे लोक आहेत. जर आपल्या अवयवानं दुसऱ्याचा संसार सुखी होत असेल तर अवयव काढायला काही हरकत नाही.
हरकत नाही.
आणि आता महिला मंडळाला तीन वाक्य पाय पडून सांगतो. महिला मंडळ तीन गोष्टी जपून वापरा. एक, पाणी जपून वापरा, जपून वापरा, पाण्याची गरज आहे. दोन, वीज जपून वापरा. एक दिवस या देशावर ऊर्जा संकट येणार आहे, वीज जपून वापरा. आणि तीन, महिला मंडळ घरात वाणी जपून वापरा. जरा सासू सासऱ्यांना बोलायचं भान ठेवा. तू काय तुझ्या बापाची घरून टेम्पोवर भांडी घेऊन आली म्हणजे जागीरदारी घेऊन नाही आली. इको कमी करा. बरं तुझ्या बापानं दिलेलं काय टिकलं तेवढं तरी सांग. का पट्ट घरात घालताना वाढलं, दिवांचं फाळकट निघेलच होतं आणि स्वाप शेट वाकिलच होतं, काय होतं काय? महिला मंडळ तुला एक वाक्य पाय पडून सांग का, तुम्हाला सासू सासऱ्यांना बोलायचा कोणताही अधिकार नाही. तुम्ही ज्याच्याशी लग्न केलंय, काय तुमच्या डेअरिंग आहे ती त्याला दाखवायची. तो नाही म्हणलाय का भांडे घासायला? तो, तो नाही म्हणलाय का धुणं धुवायला?
मग तुम्हाला काय अधिकार आहे? महिला मंडळ तुम्हाला काही अधिकार नाही. इकडे तरुण पोरं, पुरुष मंडळी, अंगातली ताकद जपून वापरा, जरा माझा टेलपणा कमी करा. दंगली करायचे आणि मोर्चे काढायचे दिवस आता राहिले नाही. अहो कायदा कडक झालाय, शंभर टक्के जनता सीसी कॅमेरे येते आता. अहो जर कधी दंगलीमध्ये असा दिसला ना तू क्लिपमध्ये ठपरी पेटवताना, अशी खोटी गुतनतोय, हा खोटा हुपटन पण खोटी निघायची नाही. हा विनोद नाही महाराज, हा विनोद नाही. फक्त तुमच्या कानाला थोडं का वाईट वाटल, तुम्ही मला नालायक म्हणा, पण ते सच्चे सत्य. दंगली करू नका आता. ए हे आता दंगली नाही, आता मारामारी नाही. दहा लाख रुपये सुपारी घेऊन तुम्ही एखाद्याला बॉक्सू शकता. बॉक्साला काही पंधरा वीस मिनिटं लागत्या, पण ते पैसे खर्चाय तू बाहेर राहायला पाहिजे ना. तू आत गेल्यावर नोटा का दहावीला वापरतो घरी. महिला मंडळ तुम्ही जळून घेऊ नये, फाशी घेऊ नये या मताचा मी नाही. नाही असे हलकट विचार नाही आपले. तुम्हाला पन्नास टक्के आरक्षण आहे, तुम्ही कधीही मरू शकता, पण तुम्ही तुमच्या बापाच्या घरी जाऊन मारा, दुसऱ्याला तकलीफ करू नका. काय मरायचं काय करायचंय? अरे लाकडातला किडा जर जिवंत आहे, गाळातला बेडूक जर जिवंत आहे, तर गावातला माणूस का जगू नये? एक, अंगातली ताकद जपून वापरा. दोन, खिशातला पैसा जपून वापरा. जरा माझा टेलपणा कमी करा. तीनशे फूट जमिनीतला बोर सुद्धा कधी कधी फुकट आणतोय. पैसे कुठेही घालतो हलकटा. मुलीच्या लग्नाला फटाके साठ हजाराची, नवरदेव बायरा फट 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 फट. ते नवरदेव उड्या आणायचे, त्याला वाटलं शांताबाई आली. आता ए आता आजपासून सगळ्या लोकांनी, सगळ्या लोकांका मोबाईल आहे का नाही आता? आहे का नाही? आहे का नाही? आहे का नाही? मग लग्नपत्रिका छापाची काय करायची? एक मिनिटात उभ्या महाराष्ट्राला कळलं ना काय घरी गावात तमाशा आहे. आणि आजपासून लग्नाचे सत्काराचे फेटे बंद करायचे आणि गरिबांना मदत करायची. लग्नाचे सत्काराचे फेटे बंद करायचे आणि गरिबांना मदत करायची. लग्नांमध्ये फेटे बांधायचे नाही. मग एक गरीबाची मुलगी तीन किलोमीटर बायपास शाळेत जाते, तिला एक सायकल घेऊन द्या. एक गरीबाचा मुलगा मिलिटरी सिलेक्टेड झाला, बिचाऱ्याची छाती भरली, उंची भरली, आर्थिक बाजू नाही, त्याला हजार रुपये मदत करा, पाचशे रुपये मदत करा. मेडिकलला मुलगी चालली, तिला एक ड्रेस घेऊन द्या. त्यांच्या गालावरचा हसू तुम्हाला पांडुरंगा भेटेल.
उग पावणे पाचशे नाव छापितो, उन्हात पत्रिका वाटीतो हलकटा. कसे तरी पैसे घालायचे माझाटल्यावानी. आता एक लग्नात फाजील पद, पूर्वी चांगले बसून लोक जेवायचे, आता उभ्यानं जेवा. ते वराड नालायक ताटले हातात घेत, हे भात काम खटी दिली. एकाला भातच सापडा ना, ती ताटलीच घरी घेऊन गेलो. मर द्या म्हणलं. एकाला भात सापडला तर वरण सापडा ना. तेवढ्यात एकानं धक्का लावला, तो भातही सांडला. तो मला गेलं लग्न उडत. मग काय, पूर्वी चांगले गोल गुलाबजामुन होते, काय कोणच्या काय बापाचं गेलो गुलाबजामुन लांबगोळे गेला. आता आता असा नाही राहिला. फसला म्हातारी नागपुडीत मेला म्हातार. चांगली बुंदी गुलाबजामुन सेपरेट होते, मारली झक, खेले एकत्र राजा राणी. राजा एवढा, राणी एवढी. अहो राजाला कळलं सुद्धा नाही राणी चिटाकली का मुका घेऊन गेली. बस करा बस करा, जास्त खोकलू नका. मोकळा हसा पण खोकलू नका. खोकला का ठोकला. हो कशातही पैसे घालायचे माझं. अहो पूर्वी फक्त पुरुष फेटा बांधायची, आता यांनी सुरू केले फेटे. आता तुम्ही बांधा फेटे, आम्ही घेतो नऊवार. पोरीने घाला पॅन्ट शर्ट, आम्ही घेतो गाऊन, घेतो वाढण्या नाव येतो मुंडके आम्ही. कशातही पैसे घालायचे. ओ पूर्वी कशातही पैसे घालायचे. आता लग्नात एक फाजील पद्धत आली, फाजील. मंगलाष्टकाच्या टायमाला नवरा नवरी उचलून घ्यायची आणि फेकून हार घालायचा. अहो गेला ना बामणाच्या गळ्यात. अरे पूर्वी अहो पूर्वी चांगले हातात तांदूळ द्यायचे, आता पुड्या. आता लोक पुढे फोडतीच नाही, एक तर वैतागेल राहत्यात, डायरेक्ट फेकून आणते. कशातही पैसे घालायचे माझाटले. आता एक लग्नात फाजील पद्धत आली, फाजील. मंगलाष्टकाच्या टायमाला नवरी नवरी नवर नवरा नवरी मधून येणार, गेट केलाय आता. तो नवरदेव भाड्या भाड्याच्या गाडीत आला, पस्तीस रुपयाचा चष्मा घेतो लिंबा खालचा. तो आताच नव्याण्णवला झालाय, नाही तर पस्तीसचाच होता. त्या नवरदेवा मागे ते खांब्यासाठी लटकेल दोन चार सांड.
त्या नवरी माग मोकार मेकअप केलेल्या त्या पोरी ब्युटी पार्लर जाती कलवरी. ब्युटी पार्लरला गेल्यावर चार गोष्टी करावं लागतात पोरीनं. पहिलं फेसिंग करावं लागते, नंतर मिक्सिंग करावं लागते, नंतर सिरॅमिक्स करावं लागते आणि नंतर हेअर सेटिंग करावं लागते. असे चार पायऱ्या आहेत. एकवीस दिवसाचा कोर्स आहे. फेसिंग म्हणजे खड्डे भरणे आणि डांबर ओतणे. मिक्सिंग म्हणजे याला शेप देणे आणि सिरॅमिक्स म्हणजे इथल्या फटीत चमकी भरणे. आणि हेअर सेटिंग मध्ये तीन टप्पे असतात. पहिल्यांदा केस मोकळे करायचे, चला शेप द्यायचा कसा द्यायचा ऐका आता नीट लक्ष द्या. पहिल्यांदा असं इथं फुगा करायचा, एक भाग इकडं दडपायचा आणि एक भाग इकडं दडपायचा. म्हणजे इकडं कांद्याचा वाफा, इकडं लसणाचा वाफा, मधी डोंगळा, याचं नाव पाप. एक भाग इकडं दडपायचा आणि एक पट फट येऊ द्यायची, याला म्हणायचं देवयानी. आणि तिसरा भांग असा आहे, एकच बाजू बांधायची, ही मोकळी. चला हवा येऊ द्या. अहो कलवरी ना असं गेलं नवरदेव गाडी येऊन पडलं, पाहता काय माहिती का? आणि त्याच्या पुढं तो बँडवाला इको द्या, त्याच्या पुढं तो बँडवाला, बहर फूल बरसाओ मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है. लॉन्स मध्ये एकदम शांतता, जसा प्रेत पेटवायचा आहे आता. बाहर फूल बरसाओ मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है. तो महबूबा चालवतो कसा माहिती का? आणि त्याच्या पुढं फुलं टाकी दे, अरे बाटलीची बुच टाका बी एवढं दे, त्याला खायला फुलं लागा त्या मारणाच्या क्वाटरी बी ते. हा पोलीस पाटील, सरपंच आणि तंटामुक्ती अध्यक्ष, उद्या तुम्ही तिघांना उद्या एक काम, उद्या तुम्ही तिघांनी पोलीस स्टेशनला जायचं आणि पोलीस स्टेशनला एक रिपोर्ट द्यायचा. शाळा भरताना शाळा सुटताना शाळेत नसताना शाळेभोवती जो भांगार माल हिंडतो तो एकदा रिपीट केला पाहिजे.
हे पोरीला पाहिल्यावर बोकड्याची आवाज काढणारी, कुत्र्याची आवाज काढणारी ही बिनबापाची जी अवलाद आहे ही एकदा रिपीट केली पाहिजे. आणि याच्यात गुरुजीला गुंतवू नका. मुलीच्या संरक्षणाचा मुद्दा फक्त पेपरात येण्यापुरता लावू नका. शालेय जीवनात मुलींना संरक्षणच राहिलं नाही. मुलगी तुम्हाला शंभर टक्के मुली मला शिवाय देतील. कबा महाराज आम्हाला केसूनवरून बोलतोय, कपड्यांवरून बोलतोय, त्याच्या बापाचं काय जातं? आम्ही कोणाचे हात जोडून जाऊ, कोणावरही प्रेम करू. आणि पोरीनं तुम्ही प्रेम करू नये या मताचा मी नाही नाही असे हलकट विचार नाही आपले, कारण मला गॅरंटी तुम्ही माझं ऐकू शकत नाही. तुम्ही जी झक मारायची ती जा पोरीनं पळून, आज जा, आता कीर्तन संपल्यावर जा. पण माझ्या एका प्रश्नाचं उत्तर द्या पोरीनं, तुमच्या बापानं आयुष्यात असं काय पाप केलं का त्याला तुम्ही म्हातारपणाला समाजात खाली पाय लावलं? एवढं उत्तर द्यांचा सांगा त्याची चूक. अरे बनेल मळलं तर त्याला पलटी करून घातलं ही त्याची चूक आहे. अरे ज्यांना आयुष्यात कधी हाताला चांगलं घड्याळ घातलं नाही ही त्याची चूक आहे का? त्याने केलेली चूक सांगा मला. अरे ज्यांना आयुष्यात कधी हाताला चांगलं घड्याळ घातलं नाही की पायाला चांगली चप्पल घातली नाही, अरे बनेल मळलं तर त्यांना पलटी करून घातलंय आणि बनेल तुटलं तर त्यांना गाठ मारली आहे, त्यांना आयुष्यात काय पाप केलं? पूर्वी तुमचा जन्म नव्हता झाला, जन्म नव्हता झाला. हा बाप आहे ना, या डोक्यावर दगड वाहिली आणि आईनं पायानं गार केला आणि दोघांनी घर बांधलं. पूर्वी तुमचा जन्म झाला ना तर तुमचा बाप पंधरा मिनिटं एकटा हसत होता. तो का हसलाय माहिती तुम्हाला? तो का हसलाय याचा विचार केलाय? त्याला त्याच्या आईनं सांगितलं होतं, तुला जर मुलगी झाली ना तर तू सगळ्यात नशिबवान असशील. त्याला मुलगी झाल्याचा आनंद नाही झाला, माझ्या आईनं दिलेला आशीर्वाद लागू पडला याचा आनंद झाला. पूर्वी तुमचा जन्म झाला ना, तुम्ही दीड महिन्याच्या होत्या, अशा इतक्याच होत्या, इतक्याच होत्या. तर तुमची आई तुम्हाला आंघोळ घालायची ना, तर कशी घालायची माहिती आहे? पाय पसरवायची, पायावर तुम्हाला पालथं झोपवायची, डोकं खाली करायची आणि पाठ वर करायची आणि दोन बादल्यात पाणी घ्यायची. तुम्ही हसल्या तर गरम टाकायची आणि रडल्या तर थंड टाकायची. हा बाप आहे ना पोरीनो, हा बाप आहे ना, हा काय करायचा माहिती आहे? बायकोच्या हातातला तांब्या घ्यायचा आणि तुमच्या अंगावर पाणी ओतायचा आणि तुमची आई तुम्हाला दोन्ही हातानं चोळून आंघोळ घालायची, बाळा त्यात गुंडाळायची आणि झोळीत टाकायची आणि तुमचा बाप पोरीनं तुम्हाला झोका द्यायचा आणि तुमची आई भाकरी करायची. तुम्हाला पाहायला पाहुणे आले पोरीनो, ताटल्या नव्हत्या त्याच्या घरात, त्यांना शेजारून ताटल्या आणल्या. तुमचं लग्न जमलं ना, रात्रभर एकटा उशीत मुंडकं गुंतून रडला, पैसे गेले जातील म्हणून रडला नाही, माझी मुलगी जाईल म्हणून रडला.
पोरीनो जा पळून, पण आज आत्ता घरी गेल्यावर स्पष्टपणे बापाला सांगून टाका, माझं या या मुलावर प्रेम आहे, आम्ही नववीपासून झक मारतोय, तुमचा बाप दहा लाख रुपये घालून तुमचं लग्न करून देईन, पण पाया पडून सांगतो बापाची इज्जत वाचवा, बापाची इज्जत वाचवा.